श्रीलंका, बांगलादेश आज 43 म्हणजे 43 रुपयापर्यंत गेलाय, म्हणजे भारतीय रुपयामध्ये टका तर 60-65 आहे बांगलादेशाचा.
होय.
आणि चांगली 30-40 गाड्या चालल्या तो रोज.
आणि हा हा राईट, हेच म्हणावं म्हणलं होतो. मागील जवळजवळ ते एक 7 ते 8 दिवस झाले निर्यातीला जोर बसलाय.
नाही नाही, काय झालंय तिकडे सुद्धा जी जी अफवा उठली होती ना व्यापाऱ्याने, ह्या व्यापारी सोमवारी भाव पाडते किंवा सोमवारी जर भाव पाडला आणि शनिवारी वाढला तर पुन्हा मायणी नाही म्हणून काय, आणि ह्यांच्याशिवाय होतच नाही.
हा. <laughs>
ते मुद्दा असा आहे की ते म्हणतात आज नाही तर उद्या मालच आहे ना आपल्याला, धंदा करण्याला काय असतं रोजच.
होय होय. नाही नाही, सोमवारी 4 सोमवार बघितलं, बाजारभाव 2 रुपयाने म्हणजे घसरण झाली होती.
अहो मागच्या सोमवारी भाव कमीच होता, आपण ज्यावेळेस आणलं का सर,
कमीच होता मग 4 सलग 4 सोमवार आणि प्रत्येक दुसऱ्या वारी म्हणजे मंगळवार बुधवार हे वाढीस भाव होते.
शनिवारपर्यंत भाव वाढतोय सर, शनिवारपर्यंत.
हो. हम्म.
म्हणजे एक तर बुधवारच्या नंतर आणाय पाहिजे शनिवारपर्यंत, म्हणजे सोमवार मंगळवार भाव मार्केटला हेच नाही आणाय पाहिजे.
हम्म. आता बघा सांगतोय का सीन काय झालेला आहे की आता जवळजवळ नोव्हेंबर मधला कांदा ची जी काही लागवड होती थोडीफार ती संपत आलेली आहे.
हा,
ज्यांचं थोडं थोडं राहिले ते घेऊन यायला लागलेत, ते तेवढंच आवक तेवढं. आणि फक्त आपल्या सोलापूरमध्ये नव्हे तर अख्ख्या, आता मी परवा बघितलं लासलगावमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात आवक कमी झालेली आहे.
लासलगाव मध्ये 28-27 पर्यंत कांदा गेला, ते 24च्या पुढे नव्हता.
हो तेच ना. आणि ते खुला मार्केटमध्ये चांगला बाजारभाव भेटतोय. खरंच चांगली गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे बघा, आपण म्हटलोच होतो की 5 तारखेनंतर कदाचित बाजारभाव वाढतील.
100% 100% माझ्या हिशोबाने सर,
आणि नाही, तुम्ही पण म्हणले होते, खरंच तुमचा जो अभ्यास आहे हा हे बेस्टच एक कॉम्बिनेशन व्यवस्थित झाला आपला. आणि बघा आता येणाऱ्या काळामध्ये काय होईल असा अंदाज तुमच्या मते काय सांगा.
माझं असं मत आहे सर,
हम्म.
पुढच्या मार्चचा अख्खा मार्च, अख्खा अख्खा म्हणतो मी तुम्हाला, आज 11 तारीख आहे,
हम्म. हो हो हो. हा. इथून.
तुम्हाला थोडासा जो माल आहे का माल मार्च मध्ये
हा.
म्हणजे एप्रिल मध्ये आवक वाढेल,
कधी कधी?
एप्रिल मध्ये,
एप्रिलमध्ये. हा.
1 एप्रिलच्या नंतर.
अजून एक गोष्ट बरं का, ठीक आहे, आपण मार्चमध्ये बाजारभाव, हा माझं वैयक्तिक मत आहे, मार्च महिन्यामध्ये निदान बाजारभाव मार्चच्या 15 तारखेपर्यंत जे बाजारभाव राहतील एक 2200-2700 रुपयाच्या दरम्यान, असा माझा अंदाज आहे.
100%.
हा. आणि बघा आपण सगळ्यांनी बाकीचे युट्यूबर आहेत ते पण असं म्हणणं आहे की एप्रिल महिन्यामध्ये लय घाण आवक होणार आहे आणि बाजारभाव पडतील, असं काही नाही होणार मला वैयक्तिक वाटते.
100.
कारण सांगतोय का,
मी तुमच्या आधी सांगायच्या आधी तुम्ही अभ्यास केलेला, तुम्ही रोज तुम्ही तुमच्या आधी सांगतो मी.
<laughs> मी सांगतो तर ऐका. सीन काय आहे बघा, आता समजा एक 100% लागवड झालेली समजा, बरोबर, उन्हाळी कांदा एक 100% लागवड झाली, त्यामध्ये जवळजवळ 40 ते 35% जो कांदा आहे तो काय होणार आहे, साठवून ठेवण्यासाठी थांबणार आहे शेतकरी.
हम्म. हो. हम्म.
100 मधले 40 ते 60% समजा एक 60 नाहीतर एक 55% कांदा आता राहणार, म्हणजे एका 4 महिन्याच्या पिरियडमध्ये.
हम्म.
आणि विशेष म्हणजे बघा, यावर्षी NCR आणि नाफेडने कांदा खरेदी केला नाही आणि हे साठवण पण केले नाही आहेत आणि आता कुठल्याही व्यापाऱ्याने कांदा साठवण केले नाही आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आता का शेतातला कांदा आणायला, शेतातला कांदा कापणी चालू आहे, लगेच मार्केटला घेऊन चाललेले आहेत, लगेच विक्री होऊन चालली आहे.
हम्म.
कुठेही भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये 1 किलोही कांदा साठवण होत नाहीये.
होत नाही, व्हायसारखीच नाहीच, मार्केटच नाही ना.
हे काय होतंय, जेवढी मागणी आहे तेवढीच पुरवठा व्हायला लागली यावर्षी.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर,
त्यामुळे काय आहे की मार्केट एकदम स्टेबल आहे, ना चढतोय ना उतरतोय, बरोबर की नाही?
अगदी बरोबर. हा.
हेच प्रकार आता बघा, सीन काय होणार आहे, एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा बाजारभाव असतील, म्हणजे माझा वैयक्तिक अंदाज आहे 2000 रुपये ते 2200-2300 रुपयेपर्यंत राहतील, म्हणजे 1800 ते 2200 रुपयाच्या दरम्यान आरामात उन्हाळी कांद्याला पण बाजारभाव व्यवस्थित राहतील.
नंबर 1 माल 20 ते 25.
हो, राईट, अगदी बरोबर.
हम्म.
हेच बघा, आता आपलं तर इथपर्यंत <laughs> आले व्यवस्थित. हं, बोला.
हे तुमचं म्हणणं झालं का, संपलं का? मग
हा, आता तुम्ही बोला. हा.
तुम्हाला आता जो कांदा येणार आहे
हम्म.
तो साठवणूक करणारा कांदा असतो.
हो, अगदी बरोबर.
MP
हा.
गुजरातला माझ्या हिशोबाने आता जो शेवटचा टप्पा ह्यो 20 दिवसाचा किंवा एक महिन्याचा, हार्डली आज महिना, त्यानंतर गुजरातमध्ये कांदा नसतो, उन्हाळी कांदा नसतो.
हम्म. हम्म. हो, उन्हाळी कांदा हो महाराष्ट्रातच जास्त प्रमाणात केला जातो.
हे मान्य आहे का तुम्हाला?
अगदी बरोबर.
दुसरा राहिला सुखसागर, हे पश्चिम बंगालमध्ये एक बेल्ट आहे, बरोबर आहे?
हम्म हम्म. हो.
तो कांदा सुद्धा साठवायचा नाही, तो कांदा सुद्धा ह्यो जसा आपला आला तसा कांदा आहे.
हो.
दुसरा बेल्ट आहे आता सीकर, राजस्थान, अलवर, आणि तिसरा बेल्ट आहे सागर, सुखसागर नाही नुसतं सागर, MP.
हम्म. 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 हम्म हम्म.
आणि थोडाफार एक त्यानंतर धुळे जळगावचा जो बेल्ट आहे तो एक बेल्ट.
हम्म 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 हम्म.
इथं कांद्याचं असं जाणकाराचं मत आहे की बाबा जे बी विकलं, एक तर बी शॉर्टेज होतं,
हो, अगदी बरोबर.
3000 रुपये किलो पर्यंत बी विकलं, 4 विकलं, कोणी 4 4.5 विकलं, ज्याला जसं विकलं तसं त्यांनी विकलं, काय अडचण नाही.
हो, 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 हो.
पण तो कांदाचं जे बी टाकलं तो कांदा पुन्हा नंतरचा बी त्याला जो म्हणजे उन्हाळी कांदा लागायचा होता त्यात बेत सुद्धा त्याला म्हणजे ज्या प्रमाणात लावायला पाहिजे होतं त्या प्रमाणात लागवड झाली, ते पुढं दीडपट झाली.
झाली. हं, झाली.
पण त्या प्रमाणात कांद्याची जी क्वालिटी आणि जी साईज व्हायला पाहिजे,
हं, हं. ऐकतोय. हां.
कशामुळं?
हां, बदलत. हां, बोला.
नाही,
हां, थंडीच नाही यावर्षी.
थंडी नाही. ओके, आता सगळ्यात महत्वाचा जे पॉईंट आहे का थंडी नाही.
हां. हो.
थंडी अशी नाही की जो कांदा 60 mm चा व्हायचा आहे, 50 mm चा होता, 40 mm चा, तो 20 mm होणार आहे.
येणाऱ्या म्हणजे जे डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये लागवड म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये लागवड केलेल्या कांद्याचं म्हणताय ना तुम्ही?
तुम्ही डिसेंबर मध्ये लावलेला सुद्धा कांद्याची साईज होत नाही
हां.
डिसेंबर सुद्धा, कारण ज्या अख्ख्या हिवाळ्यामध्ये 25 दिवसाच्या पुढे थंडी नाही, ध्यानात घ्या.
थंडी यावर्षी कुठंच जास्त थंडी नव्हती. हो.
आता आमच्याकडे एक महिन्यापूर्वी तर कांदा लावलाय, पण तो काय होणार आहे, 10 mm 15 mm 20 mm संपला विषय.
अरे देवा! हां.
6 पिशव्या निघायच्या तिथं 2 पिशव्या निघणार आहेत.
हो, आता पण
सर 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 लागवड दीडपट झाली, अगदी बरोबर आहे.
हां. हो.
ते वरचा तर अर्धा म्हणजे एक म्हणजे अर्धा टक्का गेला, 1 टक्क्यामध्ये सुद्धा अर्धा टक्का येणार आहे. त्याच्यामुळं पुढच्या ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत 25 ते 30 रुपयाच्या आत कांदा येणार नाही, हे माझं व्यक्तिगत मत आहे. तुम्ही लिहून ठेवा.
<laughs> आज बघा, आता बघा, हे बरोबर बोलले तुम्ही.
नोट.
आता बघा कसं आहे, मागच्या वर्षी या पिरियडमध्ये किती कांदा होता? 1200, 1500, 800 रुपये बाजारभाव होता.
हम्म
आवक होती भरमसाठ. ठीक आहे.
हम्म हम्म
त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी साठवण बी केले होते मागच्या वर्षी.
हम्म
मागच्या वर्षी साठवण क्षमता या वर्षीपेक्षा जास्त होती.
बरोबर.
म्हणजे आता एवढी नाही आहे, म्हणजे एवढं करणार नाही आहेत मला असं वाटतंय. कारण की यावर्षी बाजारभाव राहतील 2-2.5 बरोबर.
हम्म.
त्यामध्ये काय होणार आहे की शेतकरी आता साठवण मागे 1 किलो मागे जवळजवळ प्रत्येकी 4 ते 5 रुपये खर्च येतो.
तेच तर
ऐकून तर घ्या. मग एक किलो मागे 4 ते 5 रुपये खर्च येतोय आणि 4-5 महिने थांबण्यासाठी म्हणजे कोण जास्त शेतकरी थांबत नाही. अगर भाव राहिलं तर बाजारभाव लगेच कांदा मार्केटमध्ये घेऊन विकून टाकणार. ठीक आहे.
हो.
आणि नंतरच्या काळामध्ये कांदा शॉर्टेज होणार.
हम्म.
आणि मागच्या वर्षी तर एवढा कांदा साठवण करून सुद्धा बाजारभाव कुठे गेला होता माहिती आहे का? उन्हाळी कांद्याचं 8,500 रुपयापर्यंत हुकला होता.
अगदी बरोबर. 84 रुपये.
8,500 रुपये. मी स्वतः ते दौंड.